एक मोठी बातमी आपल्या समोर येते. लातूरमध्ये ZP प्रचारासाठी आलेल्या मंत्री गुलाबराव पाटलांचे हवाई उड्डाण रद्द, कारण आलं समोर. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री ajitpawar हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी बैठका घेण्यास बारामतीला येत असताना विमान अपघातात त्यांचे अकाली निधन झाले. या निधनानंतर राज्यभर शोककळा पसरली असून जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारावर त्याचा परिणाम झाला. अखेर 3 दिवस शासकीय दुखवटा पाळल्यानंतर राजकीय नेत्यांनी प्रचाराला सुरुवात केली. मात्र अजित पवारांच्या विमान दुर्घटनेनंतर राज्यातील बडे नेते, मुख्यमंत्री, मंत्री विमान प्रवासाची विशेष काळजी घेत आहेत. 2 दिवसांपूर्वी भाजप नेत्या पंकजा मुंडेंच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड असल्याने त्यांच्यासाठी दुसरे हेलिकॉप्टर मागवण्यात आले होते. आता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याही विमानाचे उड्डाण रद्द करण्यात आलं आहे. राज्यात जिल्हा परिषद निवडणुकांसाठीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला होता. अनेक मंत्री विमान आणि हेलिकॉप्टरने हवाई प्रवास करत आहेत. त्यासाठीच गुलाबराव पाटील लातूर जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांचे परतीचे हवाई उड्डाण रद्द करण्यात आलेलं आहे. हवाई यंत्रणांकडून क्लिअरन्स न मिळाल्यामुळे मंत्री गुलाबराव पाटील यांचे लातूर येथून होणारे हवाई उड्डाण रद्द करण्यात आलेलं आहे. ॲव्होसेट एव्हिएशन कंपनीचे 6 आसन क्षमतेचे विमान लातूर विमानतळावरून 4:30च्या सुमारास उड्डाण करणार होते. त्यासाठी हैदराबाद, बिदर, चेन्नई येथून आवश्यक क्लिअरन्स मिळण्याची प्रतीक्षा 5 वाजेपर्यंत करण्यात आली. मात्र ठराविक वेळेत क्लिअरन्स न आल्याने पायलटने उड्डाणास असमर्थता दर्शवली. तसेच संध्याकाळी लातूर येथून विमान उड्डाणास मर्यादा. अखेर आजचे हवाई उड्डाण रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. लातूर विमानतळावर संध्याकाळी उड्डाण होईल अशी यंत्रणा नाही, त्यामुळे गुलाबराव पाटील यांना रस्तेमार्गाने कारने प्रवास करावा लागला. या पार्श्वभूमीवर मंत्री गुलाबराव पाटील यांना चारचाकी वाहनाने छत्रपती संभाजीनगरकडे रवाना व्हावे लागले. लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी ते लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. Bureau report, SBN Marathi, Latur.